या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामधील 8व्या क्रमांकाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी श्री भैरवनाथ प्रसन्न इंजिनियर अभिषेक भोपते कोनेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ 8वा क्रमांकाला.
इंजिनियर अभिषेक भोपते कोनेगाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. देवा ग्रुप पांगरी कमालबाई मुलानी निसारबाई दिलावरबाई मुलानी पांगरीकरांचा या ठिकाणी वरदान पळाला आणि त्या जोडीला पहलवान किरण वाघमोडे तिरवंडी माळशिरसकरांचा नंद्या पळाला. नंद्या आणि वरदान आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि त्या मैदानातला 7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी ओम साईराम प्रसन्न प्रसाद शेठ भवार भवरवाडी सिद्धार्थ भैया मुळीक रणजित शेठ काकडे यांचा आदत किंग भुंगा या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रसाद शेठ भवार भवरवाडी सिद्धार्थ भैया मुळीक रणजित शेठ काकडे यांचा या ठिकाणी भुंगा पळाला आणि त्या जोडला समर्थ राहुल पाटोळे वडूज अमोलदादा वाघमारे वडूज आणि महाकाल फॅन्स क्लब वडूजकरांचा वादळ पळाला. वादळ आणि भुंगा आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 मधून धावलेली गाडी कालिका माता प्रसन्न धारपुडी कृतिका मितेश देशमुख कोरेगाव या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तालीम संघ धारपुडीकरांचा घरचा असा आज पळाला. पिस्टन आणि बुलट, पिस्टन आणि बुलट आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान मकर संक्रांतीनिमित्त नंदकुमार भैया गोडसे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 मधून धावलेली गाडी विराट ग्रुप आंबी मोरगाव या गाडीचा 5वा क्रमांक आला.
विराट ग्रुप आंबी मोरगाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. श्रेयांश अनिकेत कांचन उरुळी कांचन छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांचा बाजी पळाला आणि त्या जोडला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा यांचा छोटा वलमा पळाला. छोटा वलमा आणि बाजी आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी महाकाल प्रसन्न सूरज अण्णा चव्हाण मित्र परिवार बिबीवाडी पुणे या गाडीचा 4था क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आकाश सेठ सुदामराव उंदरे मांजरी पुणे धरणा कॅम्प हरण्या ग्रुप कुरबाव यांचा या ठिकाणी बागड पळाला. त्या जोडीला रेवा रिअल इस्टेट खारघर सक्षम गणेश जाधव मानेवाडीकरांचा टायगर पळाला. टायगर आणि बागड आजच्या मैदानातील 4थ्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न अमित शेठ ढोरे आयुष दादा उमेश शेठ हरपळ फुरसुंगी या गाडीचा 3रा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमित शेठ ढोरे फुरसुंगी आयुष दादा उमेश शेठ हरपळे फुरसुंगी अधिक पहलवान कळंबी रुपेश सडगुडे यांचा या ठिकाणी सरपंच पळाला. त्या जोडीला आकाश चव्हाण फौजी कोंबडवाडी विनोद चव्हाण कोंबडवाडी अधिक पहलवान कळंबीकरांचा महिब्या पळाला. महिब्या आणि सरपंच आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
2 नंबरचा मान पटकावला. आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सोन्या ग्रुप मांडवे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते कात्रगाव बदलापूर आणि दत्ता पाटील झरेकरांचा पाखऱ्या पळाला. त्या जोडीला विशाल सेडमाने वाहिनी गानवड, अमित सेठ पाटील सुपणे, सरकार ग्रुप नेवरीकरांचा चांद उर्फ चंदर पळाला. चांद आणि पाखऱ्या आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आणि या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी व्हाईट गोल्ड चिक्या ग्रुप हॉटेल सागर नातेपुते या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. हॉटेल सागर नातेपुते, शाहिदभाई मुलानी नातेपुते यांच्या ठिकाणी पुसेगाव मैदानातील हिंद केसरीचा मान पटकवला. या ठिकाणी आझाद किंग सचिन पळाला. त्या जोडीला समाजसेवक संतोष सेठ तोडकर ठाणे विटावा यांचा सुंदर पळाला. सुंदर आणि सचिन आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.